ठरलं तर मग या मालिकेच्या 22 ऑगस्टच्या भागामध्ये अस्मिता आणि प्रताप अर्जुनच्या रूममध्ये आलेले आहेत आणि अर्जुनला ते विचारत आहे अस्मिता, अरे सांग ना किती वेळ लावशील, सिक्रेट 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 म्हणतोस, मला पटकन सांगून टाक काय सिक्रेट आहे, मला आता वाट नाही हं बघता येत आहे. यावरती अर्जुन म्हणतो एक मिनिट थांबा, मला ना तुम्हाला सगळ्यांना काय सांगायचं माहिती आहे का, मम्मा हल्ली सायलीसोबत अशी वागते ना, पण अस्मिताताई तुझं पण हल्ली कौतुक आहे, मी पाहतोय की आश्रमातून आल्यापासून तू सायलीसोबत खूप चांगलं वागती आहेस. यावरती अस्मिता म्हणते हे बघ तसं काही चांगलं बिंगलं नाही वागत आहे, मी फक्त एकच हे करते की तिला मी ना म्हणजे ठीक आहे असंच वागते. यावरती अर्जुन म्हणतो तू सेम मम्मासारखी आहेस की सायलीशी नीट वागते सुद्धा आहेस, पण तुला ते कबूल पण करायचं नाही, सेम मम्मासारखी, तेच मला तुला सांगायचंय. यावरती ती म्हणते ए अर्जुन काय बोलतोयस तू मला. यावरती आता अर्जुन सांगायला लागतो हे बघा मम्माच्या मनामध्ये सायलीविषयी प्रेम आहे, पण ना आता कसा अस्मिताईचा इगोमध्ये आला आणि ती हे सगळं कबूल करायला तसं तयार नाहीये, तशीच मम्मा सुद्धा हे तयार म्हणजे करायलाच तयार नाहीये की तिला सायलीवरती प्रेम आहे हे मान्यच करत नाहीये ती. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो प्रताप की अरे नाही तिचा इगो नाहीये, हे काय आहे माहितीये का, मी तुला सांगतो काय आहे ते, म्हणजे ना तिचा ना विश्वासघात झालाय ना, अनेक वेळेला विश्वासघात झाल्यावरती माणसाला अशा प्रकारे आता इकडे तो रिॲक्ट होतो, म्हणजे काही झालं तरी त्याला असं वाटतं की माझ्यासोबत धोका झालाय म्हणून ती तशी वागते. यावरती अर्जुन म्हणतो तेच आपण करायचं आहे, आता आपण काय करायचं माहितीये का, सायलीला टॉर्चर करायचं, जेणेकरून आपण ज्या वेळेला सायलीला टॉर्चर करू ना त्यावेळेला मम्माला आवडणार नाही, कारण मम्माने कोणालाही म्हणजे सायलीला किती काही बोलली ना तरी ठीक आहे, पण दुसरं कोणी बोललं ना तर ते नाही तिला आवडत. आणि म्हणूनच मला काय वाटतं माहितीये का, आपण जर का सायलीला टॉर्चर केलं ना कोणी म्हणजे तू डाडा, तर मात्र लगेचच ती सायलीची बाजू घेईल. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो मी, अस्मिता म्हणते अरे असं काय करतोयस, मम्मा लगेच ओळखेल, कारण नेहमीच ना सायलीचे ते बाजू घेत असतात आणि सायलीची बाजू घेत असताना ते प्रत्येक वेळेला सायलीला सपोर्ट करतात, मग कसं काय मम्मा विश्वास ठेवेल. यावरती अर्जुन म्हणतो करायला लागेल आपल्याला. यावरती मग आता प्रताप म्हणतो अर्जुन जास्त विचार करून तू डोक्यावरती पडलेला आहेस, म्हणजे ना तुला सारखं सारखं विचार करून करून तुला नको नको त्या युक्त्या सुचतायत, हे बघ जरा शांत झोप तुला बरं वाटेल. अर्जुन म्हणतो नाही डॅडा ऐका ना मी काय सांगतोय ते, माझी ही प्लॅन वर्कआउट होणार आहे. यावरती अस्मिता म्हणते नाही रे डॅड असं वागून चालणारच नाहीत, कारण मुळातच डॅडला ना सायली किती हे सपोर्ट डॅड करतात हे तिला माहिती आहे, त्यामुळे तुझा प्लॅन फसणार. असं कोणीतरी पाहिजे की जो सायलीला राग करतो किंवा बोलतो. यावरती अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली अस्मिताताई, तू आत्ता कसं बरोबर बोललीस असं म्हणत तो ज्या वेळेला अस्मिताकडे पाहतो आणि त्यावेळेला अस्मिता ताडकन उभी राहते. काय काय, नाही नाही नाही, माझ्याकडे नाही हा बघायचं. अर्जुन म्हणतो असं काय करते अस्मिताताई, तू आधी कशी सायलीसोबत वागायचीस, आत्ता तू नीट वागतेस, पण आधी जे काही वागायचीस ना त्यामुळे आत्ता तशीच वाग की. अस्मिता म्हणते मला खूप उशिरा रिअलाईज झालं की मी सायलीसोबत खूप चुकीचं वागायचे, पण अर्जुन म्हणून आत्ता परत तसंच मी कसं वागू रे. यावरती अर्जुन म्हणायला लागतो अगं अस्मिताताई हे बघ, तू आधी सायलीसोबत वाईट वागलीस की नाही आणि तिला त्रास दिलास की नाही, मग त्याचा पश्चाताप समज ना. आता या पश्चातापाच्यामुळे तू आता सायलीला मम्माची हे मिळवून द्यायला मदत कर ना. असं म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते हे बघ, जर का माझ्या या वागण्यामुळे सायलीला न्याय मिळणार असेल तर मी हे करेन आणि ही तन्वीसाठी सुद्धा आता खूप मोठी शिक्षा असणार आहे. म्हणजे तिला 7 वर्ष जेल झाले ना, यापेक्षा मोठी शिक्षा म्हणजे तिला 7 वर्षाच्या जेलमध्ये समजेल की तन्वीला समजेल की मम्मा आणि सायली यांचं नातं हे झाले तर तिला अजून शिक्षा होईल. असं म्हणत अस्मिता तन्वीचा विषय काढते. इकडे जेलमधली प्रियाची कंडिशन आपल्याला दाखवली जाते. आता इकडे आलेला असतो अश्विन आणि अश्विन आता डॉक्टरांना बोलवतो आणि चेक करा काय करताय तुम्ही, लवकरात लवकर हिला इथून बाहेर कसं काढता येईल याच्या संदर्भात बघा, तुमचं काय चाललंय, तुम्ही अजिबात लक्ष देत नाहीयेत असं म्हणत तो तिथल्या सिक्युरिटीला खूप ओरडत असतो. त्यावरती डॉक्टर प्रियाला चेक करतात आणि हिने शेवटचं कधी खाल्लंय यावरती ती म्हणजे वॉर्डन सांगायला लागते 2-3 दिवस हिने काही खाल्लंच नाहीये, परवाच्या दिवशी थोडासा वरण भात खाल्ला होता, मस्तीनं हिच्या अंगात काहीच खाल्लं नाही 2 दिवस. यावरती मग अश्विन चिडतो, माझ्या बायकोने 2 दिवस काही खाल्लेलं नाहीये आणि तुमचं काय चाललंय, तुम्ही त्याला अशा प्रकारे तिला हे करताय, अजिबात नाही. हे बघा मी ना तुमचं वागणं अजिबात सहन करणार नाहीये, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या बायकोला जर काही झालं तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत अश्विन आता चांगला चिडलेला असतो आणि त्यानंतर प्रिया मात्र बेशुद्ध असते. हे सगळं चालू असताना मग आता अश्विन सांगत असतो तन्वी तन्वी उठ ग, तन्वी उठ ग. त्याला प्रियाची खूप काळजी वाटत असते. प्रिया जरी नाटक करत असली तरी त्याचं प्रियावरती खरोखरच प्रेम असतं. आणि त्यानंतर मग तो सांगत असतो हे बघा तुमच्या जेलरला बोलवा, हिला आत्ताच्या आत्ता शिफ्ट करायला डॉक्टरांकडे लागेल हॉस्पिटलमध्ये, इथे जर का राहिली ना तर तिची तब्येत जरा जास्त डाऊन होईल. हे बघा मला ते काही माहीत नाही, आत्ताच्या आत्ता शिफ्ट करा बरं तिला इथून असं म्हणत लगेचच जेलरला बोलवलं जातं. इकडे आता साक्षी हे सगळं पाहत असते आणि ती सांगत असते, काही नाही, नाटक करते नुसती. इकडे तोपर्यंत अस्मिता सांगत असते, ठीक आहे डॅड, मग आपण सायलीसाठी हे नक्कीच करूया. सायलीला जर का या सगळ्यामुळे न्याय मिळणार असेल तर नक्कीच मी हे करायला तयार आहे. आणि यावरती प्रताप म्हणतो, अस्मिता हे बघ, आत्तापासून आता आपलं ठरलं की काही झालं तरी सायलीला टॉर्चर करायचं, जेणेकरून प्रतिमा म्हणजे कल्पना या सगळ्यामध्ये आता सायलीच्या बाजूने होईल आणि सायलीला सपोर्ट करेल. यावरती अस्मिता म्हणते, पण हे कसं मला जमेल? यावरती अर्जुन म्हणतो, काही करायचं नाहीये, तू फक्त पूर्वीसारखी अस्मिताई बनायचं आहेस, काय चालेल ना? ठरलं तर मग. असं म्हणत आता अस्मिता, अर्जुन आणि प्रताप हे तिघजण हात मिळवणी करतात आणि त्याच वेळेला ठरलं तर मग आता मिशन मिशन मम्मा आणि सायली यांना एकत्र आणणं असं म्हणत ते आता एकमेकांशी हात मिळवणी करतात. आणि याच वेळेला नेमकी सायली तिकडे येते. सायली तिकडे आल्यावर ती म्हणते, काय चाललंय हे तुमचं? हे तुम्ही अशी हात मिळवणी का करताय? आता अर्जुन थोडासा सटपटतो आणि तो म्हणतो, काही नाही, आम्ही फक्त गेम खेळतोय, गेम. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, काय तुम्ही गेम खेळताय? अरे मी उशीर आले, तुम्ही जर का मला सांगितलं असतं ना तर मी पण हा गेम खेळला असता. यावरती अस्मिता म्हणते, हे बघ तुझं काय आहे, आम्ही तिघांनी ठरवलंय ना गेम खेळायचा, तर तुला कशाला आम्ही सांगू काय गेम खेळायचा ते? हे बघ तू काही आमच्यामध्ये पडू नकोस, उगाचच आपलं मध्ये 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 काय आहे तुझं, आमचं आम्ही बघून घेऊ ना काय करायचं ते, तू सारखं मध्ये मध्ये करायची काही गरज नाहीये, चल जा इथून. असं म्हणत अस्मिता म्हणते, मलाच नाही आता गेम खेळायचा, ही सायली अशी का वागतीये? आणि डायरेक्ट आता अस्मिता निघून जाते. आता इकडे अस्मिता गेल्यावरती सायली विचार करते, हे काय चाललंय अस्मिताईंचं, असं का माझ्यासोबत त्या आता वागतायत, म्हणजे अचानकपणे मी काही बोलले का चुकीचं? आणि ती म्हणते, मी काही चुकीचं बोलले का? मला सांगा ना, अस्मिताई इतक्या का माझ्यावरती रागवलेल्या आहेत, मी काही चुकीचं बोलले का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रताप काही बोलणार, त्यावरती अर्जुन म्हणतो, तुला माहिती आहे ना अस्मिताचं नेहमीच आहे, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतेस, असं तो म्हणायला लागतो. यावरती सायली म्हणते, नाही नाही, काय झालंय त्यांना, त्यांना काही त्रास होतोय का, मला बघायला पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, जा जा जा, बघू नये ते कपडे दे इकडे. इकडे अस्मिता आता मस्तपैकी थम्सअप दाखवत असते आणि ती लगेचच पुढची ऍक्टिंग करायला सांगत असते. अर्जुनला काही कळत नसतं आणि सायली मात्र दरवाजाकडे पुन्हा पुन्हा वळून पाहत असते. सायली दरवाजाकडे पाहत असते आणि त्यावेळेला अस्मिता निघून गेलेली असते आणि अर्जुनची इकडे ओव्हर ऍक्टिंग सुरू होते. काय नाही बायको, काय नाही बायको असं म्हणत तो उगाचच या सगळ्यामध्ये सायलीला आता इकडे आपली बाजू समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर सायली आता सायलीकडून तो आता हातामध्ये असलेले तिचे कपडे घेतो आणि कपडे घेऊन तो सांगतो, जा जा तू बघ जा, जे काही आहे ते खाली जाऊन तू ज्या वेळेला बघशील ना तेव्हाच तुला समजेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली खाली जायला निघते आणि त्याच वेळेला सायली खाली निघाल्यावरती लगेचच आता इकडे प्रताप म्हणतो, अर्जुन मला नाही वाटत की हे सगळं आपल्याला जमेल, तुला कळतंय का, ही तुझी जरा ओव्हर ॲक्टिंग होते आणि या ओव्हर ॲक्टिंगमुळे तू लगेचच पकडला जाशील, ही गोष्ट तुला समजतेय का? यावरती अर्जुन म्हणतो, डॅडा असं काय करतोयस? यावरती प्रताप म्हणतो, हे बघ मला काय वाटतं माहितीये का, आता आपल्याला कुमक बोलवायला लागेल. यावरती तो म्हणतो, कुमक म्हणजे काय? यावरती तो सांगतो, अरे तुझं मराठी नेहमीच कच्चं आहे, आपल्याला आता सैन्य दल बोलवायला लागेल, जेणेकरून सैन्य दल ज्या वेळेला येईल ना तेव्हा हेच सैन्य दल आपली मदत करेल. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, सैन्य दल म्हणजे मला नाही कळलं डॅडा, तुला काय म्हणायचंय? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो प्रताप, अरे असं काय करतोयस, असं कोणीतरी पाहिजे की ज्या वेळेला आपण सायलीला त्रास देऊ ना तेव्हा तेव्हा सायलीला कल्पनाकडे ओढणारी कोणीतरी व्यक्ती पाहिजे, अशी व्यक्ती जी व्यक्ती आपले ट्रस्टवर्दी असेल आणि आपल्याला मदत करेल. आता कोण व्यक्ती कोण व्यक्ती असं ज्या वेळेला दोघं जण विचार करत असतात आणि त्याच वेळेला दोघांच्या मनामध्ये एकाच वेळेला ती व्यक्ती कोण असावी तर प्रतिमा. त्या लगेचच प्रताप सांगायला लागतो, कोण असणार ती व्यक्ती? ती व्यक्ती प्रतिमा असू शकते. प्रतिमा सायलीला या सगळ्यामध्ये मदत करू शकते आणि आता कल्पनाला समजावू शकते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ठरतं काही झालं तरी प्रतिमाला आपण बोलवायचं, जेणेकरून प्रतिमा ज्या वेळेला येईल त्यावेळेला ती आता सायलीला पण मदत करेल आणि कल्पनाला सुद्धा समजावेल. लगेच फोन केला जातो आणि फोन केल्यावरती मग आता लगेचच प्रतिमा त्याला आपला प्लॅन समजावून सांगत इकडे आता अर्जुन त्याला सांगतो की प्रतिमा आत्या आम्हाला तुझ्या मदतीची गरज आहे असं म्हणत अर्जुन आता लगेचच प्रतिमाला फोन करतो. प्रतिमा सांगते, ठीक आहे अर्जुन, सायलीसाठी मी नक्कीच येईन. आणि त्यानंतर मग आता ठरतं की प्रतिमा इकडे येणार आणि सायली आणि कल्पना यांचं नातं घट्ट होण्यासाठी मदत करणार. तोपर्यंत इकडे आता प्रियाला जेलमध्ये ट्रीटमेंट चालू केली जाते आणि ओरडून ओरडून अश्विन सांगत असतो की हिला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा, जेलर येतात आणि हे बघा असं आम्ही करू शकत नाही आहोत, आमचे काही ऑथॉरिटीज आहेत. यावरती अश्विन सांगायला लागतो, तिने 2 दिवस काही खाल्लेलं नाहीये आणि तिच्या जीवाला जर का काही बरं वाईट झालं ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे हा. यावरती साक्षी म्हणते, काही नाही काही नाही, तिची फक्त नाटकं चाललेली आहेत, तिला ना इथून बाहेर पडायचंय ना त्यासाठी ती ही सगळी नाटकं करते, तिच्या नाटकांना भुलण्याचं काही काम नाहीये. यावरती मग आता चिडलेला अश्विन सांगायला लागतो, हे बघे तू तुझ्या कामापुरतं बोल, तू माझ्या बायकोबद्दल बोलू नकोस, दिसतंय तुला तिची अवस्था, मी एक डॉक्टर आहे, मी समजू शकतो तिची काय अवस्था आहे ती. हे बघ तुझ्यामुळे ती या संकटात अडकलेली आहे, तुला बोलण्याचं काम नाहीये. साक्षी म्हणते, माझ्यामुळे, तिच्यामुळे मी इथे अडकलेली आहे आणि मला बोलण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, तू नाही मला थांबवू शकत, असं म्हणत या दोघांच्यातच भांडणं चालू असतात. आणि आता इकडे साक्षी सांगत असते डॉक्टरांना, हे बघा एक काम करा तुम्ही ना, तुम्ही या सगळ्यामध्ये एकच काम करायचं आहे, तुम्ही ताबडतोब ताबडतोब ना हिला एक खायला द्या, काहीतरी औषधं गोळ्या द्या, ठणठणीत होऊन जाईल. उगाच आपली काहीतरी नाटकं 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 करत बसायची, किती नाटकं करायची ती, असं म्हणत साक्षी आता बोलत असते. आणि ती डॉक्टरांना सांगते काही कुठे हलवायची गरज नाही, दोन घास पोटात गेले ना की तिला अक्कल बरोबर येईल, असं म्हणत इकडे आता दोघींची भांडणं चालू असतात. आणि आता साक्षी आणि प्रिया ह्या दोघी जणींच्या भांडणामध्ये अश्विन मात्र डॉक्टरांना रिक्वेस्ट करत असतो की लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा. इकडे अस्मिता बसलेली असते आणि आता नाटक सुरू करायची वेळ आलेली असते. प्रताप आणि आता इकडे अर्जुन हे दोघं जण वाट पाहत असतात ती म्हणजे प्रतिमाची. आणि त्याच वेळेला प्रतिमाची एंट्री होते. प्रतिमा आल्यावरती आता ह्यांची ऍक्टिंग सुरू होते. अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या तू इथे, तू कशी काय इथे आलीस, मला कळत नाहीये की तू इथे का आलेली आहेस, असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते काही नाही, मला आपलं असंच वाटलं की माझ्या सायलीची आठवण आली, सायलीला भेटावं म्हणून मी इकडे आलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो बरं झालं बरं झालं तू इकडे आलीस ना, ही गोष्ट खूपच चांगली झालेली आहे. इकडे सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या थांबा हा, हे भाजीचं ताट मी आत ठेवते आणि मी आलेच, असं म्हटल्यावरती आता इकडे सायली भाजीचं ताट ज्या वेळेला आतमध्ये ठेवायला जाते आणि त्याच वेळेला इथे आता लगेचच अस्मिताचं नाटकाचं हे सुरू होतं. इकडे प्रताप म्हणतो, कल्पना तुला कळलंय ना काय करायचंय ते? यावरती आता इकडे प्रतिमा कळलं ना तुला? प्रतिमा काहीच बोलत नाही तोपर्यंत अस्मिताची ऍक्टिंग सुरू होते. आता कल्पना खाली ज्या वेळेला पायऱ्या उतरत असते तेव्हा अस्मिता तिचा पहिला डायलॉग घेते. अस्मिता सुरू करते की काय ग सायली, तुला मी कधीपासून सांगतीये की मला ड्रायफ्रूटचे लाडू खायचे, ड्रायफ्रूटचे लाडू खायचे, पण तू माझ्या पुड्यामध्ये फक्त ड्रायफ्रूट आणून ठेवलेस का ग? इतका आळशीपणा करतेस तू, मला कळतच नाहीये. मी तुला बोलते की मला लाडू पाहिजेत लाडू पाहिजेत, पण तुला मला लाडू द्यायची काही हेच नाहीये, इतका कसला ग आळशीपणा. यावरती आता इकडे कल्पना येते आणि अस्मिता काय चाललंय, तू इतकी चिडचिड का करत बसलेली आहेस, मी तुला सांगितलंय ना की ही चिडचिड तुला आणि बाळाला चांगली नाहीये. यावरती अस्मिता सांगायला लागते, काय ग मम्मा, या घरामध्ये माझे डोहाळे पूर्ण होणार आहेत की नाही होणार आहेत? म्हणजे साधे डोहाळ डोहाळसाठी मी सांगितलं की मला लाडू पाहिजेत, पण ते पण सायलीला देता येत नाहीयेत. यावर ती सायली म्हणाले, ते अस्मिताई अहो तुम्ही मला कधी बोललात, मला खरंच माहित नाही की तुम्हाला लाडू हवे आहेत ते. मला जर का माहिती असतं तुम्हाला लाडू हवे आहेत तर मी नक्कीच लाडू बनवले असते. अस्मिता म्हणते घ्या आता या घरात सुद्धा ना 10 वेळा एक गोष्ट सांगायची आहे, साधे माझी एक इच्छा ह्या घरात पुरी होत नाहीये, काय माझे डोहाळे पुरवले जायचे. मम्मा बघ तुझ्या राज्यामध्ये काय चाललंय, मला माझे डोहाळे सुद्धा पुरवायला कुणी नाहीये, ते काही नाहीये, प्रत्येक वेळेला असंच होतं. सायली तुला नव्हते बनवायचे तर सांगायचं होतंस तू, आता नाटक कशाला करतेस, किती खोटारडी आहेस तू सायली. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते अस्मिताई असं काय करताय. असं म्हटल्यावरती सगळेजण आशेने कल्पनाकडे पाहत असतात, पण कल्पना अजून तरी काही बोललेली नसते. आणि मग त्यानंतर इकडे अस्मिता म्हणायला लागते ठीक आहे तू काही बनवू नकोस, काही खायची इच्छा नाहीये मला. यावरती कल्पना म्हणते अस्मिता अगं राहू दे ना, तू शांत बस बरं. अस्मिता म्हणते मम्मा काय आहे हे, म्हणजे ती खोटं सुद्धा बोलते की मी सांगितलं पण नाही तिला. यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो अस्मिताई तुझं नेहमीच आहे हा, तुझा माझ्या बायकोवरती राग आहे ना, तो राग तुला काढायचा असतो, प्रत्येक वेळेला तू हे असंच करतेस तिला त्रास देण्यासाठी. यावरती प्रताप म्हणतो ए अर्जुन प्रत्येक वेळेला मी आता अस्मिताचं काही बोलत नाही, पण माझ्या जर का अशा अवस्थेमधल्या मुलीला तुम्ही त्रास दिलात ना सगळ्यांनी मिळून तर मात्र मला चालणार नाही. सायली तुला लाडू बनवायचे नव्हते तर तू सांगायचंच ना. यावरती सायली म्हणते नाही हो बाबा, खरंच मला काहीच माहीत नव्हतं. इकडे तोपर्यंत जेलमध्ये चालू असतं आणि आता डॉक्टर सांगत असतात की हे बघा साक्षी तुम्ही शांत बसा, तुम्ही सांगणार का आता आम्हाला की आम्ही काय करायचं आणि काय नाही ते. हे बघा काही झालं तरी सुद्धा निर्णय फायनल आमचा असणार आहे, आम्ही ठरवू काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो ए साक्षी तुझं तोंड बंद ठेवा, उगाचच माझ्या प्रियाला त्रास देण्याचा प्रयत्न करू नको. साक्षी म्हणते मी आणि हिला त्रास, पक्की नाटकी बाई आहे ती. इकडे आता जेलर सांगत असतात आम्ही हिला बाहेर काढू शकत नाही. यावरती इकडे अश्विन चिडतो आणि काय चाललंय काय तुमचं, बाहेर काढू शकत नाही म्हणजे काय, म्हणजे तिला इथेच मारायला ठेवणार. खबरदार जर माझ्या बायकोला काही त्रास झाला ना तर तुम्हाला अशी शिक्षा घडवेन ना मी, असं म्हणत चिडलेला अश्विन या सगळ्यामध्ये आता खूप रागारागाने बोलत असतो आणि प्रियाला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यासाठी आता त्यांच्यावरती दबाव टाकत असतो. आता हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यासाठी जे काही कायदे कानून आहेत त्यानुसार जेलर मात्र तिला पाठवायला तयार नसतात. एकच वाद चालू असताना डॉक्टर म्हणतात मला पण ह्यांचं म्हणणं पटतंय, कारण एकंदर तिची तब्येत बघताना ती जर का अशीच इकडे राहिली ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता डॉक्टरांचं शेवटचं वाक्य आल्यावरती मग जेलर विचारात पडतात. इकडे तोपर्यंत घरामध्ये भांडणं चालू असतात. कल्पना अजूनही काही बोललेली नसते आणि प्रताप मात्र सायलीवरती ओरडलेला असतो की माझ्या मुलीला रडवण्याचं काम केलंस, तुला नसेल जमत तर तू सांगायचं होतंस, कल्पनाने केलंस. यावरती आता इकडे सायली म्हणते बाबा अहो तुम्ही तरी बोलू नका ना असं, खरंच खरंच मी मुद्दाम केलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते, प्रतिमा बास करा, सगळ्यांनी बास करा. म्हणजे हे बघा, तुम्ही किती बोलताय सायलीला. मला काय वाटतं माहिती आहे का, आत्ता नाही बनवले तिने लाडू, पण ठीक आहे सायली, तू लगेचच लाडू बनवून दे बरं अस्मिताला, त्यात काय एवढं विचार करण्यासारखं, असं म्हणत प्रतिमा आता हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमाला अजिबात सहन होत नसतं की सायलीला आता हे सगळं बोललेलं आणि त्यामुळे ती आता लगेचच माघार घेते आणि आता सगळा प्लॅन फ्लॉप होतोय की काय असं अर्जुनला वाटायला लागतं. त्याच वेळेला मग आता अस्मिता पुढे येते आणि अस्मिता म्हणते, काही नाहीये, आता मला लाडू बिडू काहीच नको आहेत, मला हे लाडू नको आहेत, मी त्या दिवशी सांगितलेले लाडू हवेत तर मी तेव्हाच खाल्ले असते, आता कशासाठी मी लाडू खाऊ, असं म्हणत अस्मिता म्हणते, प्रत्येक वेळेच आहे हे सगळं. आणि म्हणत अस्मिता चिडत चिडत आतमध्ये निघून जाते. कल्पना अजूनही गप्प असते आणि त्यानंतर सायली रडायला लागते, बाबा बाबा अहो तुम्हाला पण असं वाटतंय का की मी मुद्दाम अस्मिताताईंसाठी लाडू नाही बनवले? मी तुम्हाला सांगू का, त्या मला कदाचित बोलल्या पण असतील, पण मी माझ्या व्यापामध्ये कदाचित विसरले असेल, पण आता मी असं होऊ देणार नाहीये, मी नक्कीच अस्मिताईंसाठी लाडू बनवेन, असं म्हणत सायली आता स्वतःलाच त्रास करून घेत असते आणि स्वतःलाच त्रास करून ती आता इकडे बोलत असते. त्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशीचा सीन आपल्याला दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी अस्मिता सांगते, आता हिचं तोंड बघत मला जेवायचं आहे का? बिलकुल नाही, मला आता हिचं तोंड बघत जेवायची बिलकुल इच्छा नाहीये, मी जेवणारच नाहीये, असं म्हणत अस्मिता निघून जाते. अस्मिता निघून गेल्यावरती प्रताप म्हणतो, झालं तुझं समाधान झालं, तुला माझ्या मुलीला जेवणाच्या ताटावरून उठवायचं होतं ना, मी पण जेवणार नाही. अर्जुन पण उठतो. सायली म्हणायला लागते, तुम्ही जर का उठलात ना तर मी सुद्धा जेवणार नाहीये. मग स्वतः कल्पना स्वतःच्या हाताने वाढते. प्रतिमा म्हणते, काय ग कल्पना, हे कुणासाठी? यावरती ती सांगते, या मुलीसाठी, हिची काहीही चूक नाहीये, या सगळ्यामध्ये अस्मिताची चूक आहे. त्यानंतर प्रतिमा म्हणते, बघितलंस तुझ्या सासूने इतकं प्रेमाने दिलंय तर खाऊन घे बाळा, असं म्हणत आता हळूहळू प्रतिमाचं मन बदलत आहे, कल्पना सुद्धा सुधारत आहे.